स्मार्ट व्हिलेज ही विकासावर केंद्रित केलेली एक आदर्श संकल्पना आहे. या प्रकल्पांतर्गत स्वच्छता, सुरक्षित पेयजल, अंतर्गत रस्ता, वृक्षारोपण, जलसंवर्धन यासारख्या पायाभूत सुविधांचा पुरवठा करून टिकाऊ विकासासाठी प्रयत्न केला जातो. हाच प्रयत्न मांजरसुंबा येथील ग्रामस्थांनी करत जिल्ह्यामध्ये पहिलं स्मार्ट व्हिलेज बनण्याचा मान मिळवलाय. महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग जिल्हा स्मार्ट ग्रामतर्फे 2017-2018 या वर्षामधील पुरस्कार मांजरसुंबा या गावाला पालकमंत्री राम शिंदे यांच्या हस्ते 26 जानेवारीला प्रदान करण्यात आला. 2010 पासून गावामध्ये स्मार्ट व्हिलेज योजना सुरू झाली. या योजनेअंतर्गत गांडूळ खत प्रकल्प, महिला बचत गट निर्मिती, महिला समिती अशा अनेक योजना राबवण्यात आल्या आणि त्यामुळंच मांजरसुंबा गावाला हा पुरस्कार देण्यात आलाय. यावेळी मांजरसुंबा गावचे सरपंच जालिंदर कदम, उपसरपंच पांडुरंग कदम, ग्रामसेवक सुरेश सौदागर, तुकाराम वाखरे, गोरक्षनाथ कदम, इंद्रभान कदम, संभाजी कदम यांसह अनेकांची उपस्थिती होती.
पासून एक 18 किलोमीटर असणारं दुर्गम गाव, आदर्श गाव मांजरसुंबा हे तसं फार दुर्गम गाव होतं, परंतु या गावामध्ये गावचे तरुण सरपंच जालिंदर पाटील कदम यांच्या नियोजनाखाली ग्रामस्थांनी एक विकासाची गंगा या ठिकाणी सुरू केली आणि आतापर्यंत ह्या मांजरसुंबा गावाने अनेक पुरस्कार या ठिकाणी मिळवलेले आहे. आदर्श गाव योजनेमध्ये या गावाची निवड होऊन गावाने आदर्श गाव योजनेत अनेक कामं या ठिकाणी केलेले आहे. इतकेच नव्हे तर या गावामध्ये कमिन्स कंपनीने CSR फंडामधून कोट्यवधी रुपयाचे काम करून गावाचा लौकिक वाढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आणि आत्ताच जिल्ह्याचा स्मार्ट ग्राम पुरस्कार आमच्या आदर्श गाव मांजरसुंबाला मिळालेला आहे. तो एक अजून एक अभिमानाचा तुरा आमच्या गावाच्या विकासामध्ये निश्चित फलदायी ठरेल.
मांजरसुंबा या ठिकाणी 2010 पासून आदर्श गाव संकल्प व प्रकल्प ही योजना सुरू झाली आणि या योजनेच्या माध्यमातून अनेक कामं गावामध्ये करण्यात आली. याच्यामध्ये महिलांचे गट असतील, त्यांची संयुक्त महिला समिती असेल आणि पाणलोटाचे कामं असेल, त्याचबरोबर गावामध्ये धूरमुक्तीसाठी बायोगॅसची कामं करण्यात आली, त्याच्यानंतर गांडूळ खताची कामं करण्यात आली आणि या सर्वामुळे लोकांचा सहभाग मोठ्या प्रमाणात गावामध्ये मिळायला लागला. आणि त्याच माध्यमातून मागच्या वर्षी तालुकास्तरीय स्मार्ट ग्राम पुरस्कार मिळाला आणि यावर्षी जिल्हास्तरीय पुरस्कार या गावाला मिळाला. त्याबाबत शासनाचे आणि देणाऱ्यांचे सर्वांचे स्वागत करत आहोत. धन्यवाद.
आपल्या नगर जिल्ह्यामध्ये मांजरसुंबा गावाला जिल्ह्यामधून प्रथम क्रमांकाचं स्मार्ट व्हिलेजचं जे बक्षीस मिळालं त्याबद्दल आम्ही सर्वजण गावचे उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, तंटामुक्तीचे अध्यक्ष, आमच्या गावचे ग्रामसेवक आणि आमचे सहकारी मित्र सर्वजण आम्ही या ठिकाणी आलो. आम्हाला अभिमान आहे की आमच्या या छोट्याशा गावाला नगरपासून 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आणि 1200 1250 लोकसंख्या असणाऱ्या या गावाला स्मार्ट व्हिलेजचा जिल्ह्यामध्ये पहिला पुरस्कार मिळण्याचा जो मान मिळाला तो अभिमानास्पद आहे. आणि आमच्या या छोट्याशा गावाने शासनाच्या स्मार्ट व्हिलेजमध्ये भाग घेऊन तालुका स्तराचं पहिलं बक्षीस 10 लाखाचं आणि जिल्हा स्तराचं 20 लाखाचं बक्षीस मिळालं. तर सर्व ग्रामस्थांनी मिळून आणि महिला बचत गट असतील, ग्रामपंचायत कार्यालयाच्या व शासनाच्या योजना गावात प्रत्येक घटकापर्यंत राबवण्यासाठी जो सहभाग नोंदवला त्यामध्ये आम्हाला पहिलं बक्षीस मिळालं.
दीपक कासवासह शुभम पाचरणे, C news Marathi, Ahmednagar.